Gavchi Khabar न्यूजने या विश्वनिकेतन महाविद्यालयातील राष्ट्रीय हॅकेथॉन स्पर्धेचा घेतलेला हा वृत्तांत. इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीचा अगदी योग्य पद्धतीने वापर व्हावा या उद्देशाने वाटचाल करीत असलेल्या विश्वनिकेतन महाविद्यालयात hackathon Hack to Crack one point या स्पर्धे या स्पर्धेचे आयोजन वीस आणि एकवीस मार्चला दोन दिवस करण्यात आले. भारत सरकार, राज्य सरकार किंवा औद्योगिक क्षेत्राला ज्या समस्यांना तोंड द्यावे लागते, अशा समस्येलाच प्रॉब्लेम स्टेटमेंट बनवून छत्तीस तासात त्या समस्येला अपेक्षित सोल्युशन देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गटाला विजयी घोषित करत त्या टीमला भरघोस बक्षीस देऊन त्या प्रोत्साहनामार्फत विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळवण्यासाठी अशा स्पर्धा उपयुक्त ठरतात. त्यामुळे विद्यार्थी वर्गाला अधिक फायदा व्हावा यासाठी विश्वनिकेतन महाविद्यालयात हा शैक्षणिक ज्ञान वाढविणारा कार्यक्रम घेतल्याने एकशे ऐंशी विद्यार्थी वर्गाने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी मार्गदर्शक म्हणून डॉक्टर प्रमोद दामले हे उपस्थित होते. यावेळी विश्वनिकेतन महाविद्यालयाचे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर संदीप इनामदार, प्राचार्य बी आर पाटील, ट्रेनिंग अँड प्लेसमेंटच्या डायरेक्टर प्राध्यापक सुनीता जाधव, विभाग प्रमुख डॉक्टर अंकुश पवार यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रमोद दामले हे संगणक क्षेत्रातील एक प्रचलित नाव असून शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट क्षेत्रातील विविध संस्थांमध्ये मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून त्यांनी आपले काम पाहिले आहे. त्यांच्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी जुन्या काळात होत असलेल्या टेक्नॉलॉजी वापर आणि आजच्या अद्ययावत टेक्नॉलॉजीचा विकास लहान सहान गोष्टींच्या इनोव्हेशनमधून कसा होत गेला याचे आकलन उदाहरणासहित उपस्थित श्रोता वर्गास करून दिले. या स्पर्धेचे खरे फलित हे त्यातून निर्माण होणारे नवे उद्योजक आणि समस्यातून शिक्षण घेत नव्याने विकसित होत असलेल्या या विविध टेक्नॉलॉजीचा वापर करणारे खरे अभियंते असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या स्पर्धेचे आयोजन कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आणि ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी ट्रेनिंग अँड प्लेसमेंटच्या डायरेक्टर प्राध्यापक सुनीता जाधव, पीबीएलसीओचे डायरेक्टर डॉक्टर विकास शिंदे, कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर एस बी कदम, प्राचार्य शिवानी अग्रवाल, सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते.
निकेतनच्या A I M L department आणि ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंटनी जॉईंटली हा हॅक टू क्रॅक हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे, ज्याच्यामध्ये साम, जे Student Association of A I M L department आणि ट्रेनिंग अँड प्लेसमेंटची टीम, म्हणजे मुलांची आणि फॅकल्टी टीम, या सगळ्यांनी मिळून अ, मोलाचं इकडे योग योगदान दिलेले आहे. आणि हा जो इव्हेंट आहे, थर्टी सिक्स आवर्सचा जो इव्हेंट आहे, जो टेक्निकल इव्हेंट आहे, त्याच्यामध्ये अ, यांनी अ, खूप म्हणजे मेहनत घेऊन हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे, जो दोन दिवस चालणार आहे. I congratulate both the department as well as all the faculty members and students for taking this lead and doing it for the first time in Vishwaniketan campus.
माझं नाव प्रमोद दामले. अ, मी I T आणि मॅनेजमेंटमधला प्राध्यापक आहे आणि आज इथे विश्वनिकेतन संस्थेत येऊन हॅकॅथॉन वन पॉईंट झिरोचा चीफ गेस्ट म्हणून येऊन त्याचं उद्घाटन करण्यात मला खूप आनंद झाला. प्राध्यापक म्हणून शिकवताना गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात जे पाहिलं आहे, त्याच्यापेक्षा हा एक खूप वेगळा अप्रोच आता अलीकडे येतो आहे की हॅकॅथॉनमध्ये मुलांनी स्वतःचंच डोकं लढवून आपले रिअल लाईफ प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने पंचवीस तासाचं एक मॅरेथॉन अशी एक स्पर्धा पार कराय पार करायची, ज्याच्यातून मुलांनाही खूप शिक चांगलं शिकायला मिळतं आणि समाजाचे विविध प्रॉब्लेम सॉर्ट आउट व्हायला मदत होते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्राध्यापक अंकुश बाळाराम पवार, convener of the Hack to Crack National Hackathon. या नॅशनल हॅकॅथॉनमध्ये पूर्ण इंडियामधून अ, विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. या हॅकॅथॉनमध्ये जवळपास तीनशे विद्यार्थी टीम्सनी पार्टिसिपेट करून त्यापैकी पासष्ट टीम सिलेक्ट झालेले आहेत. या पाच डोमेन असणार आहेत यामध्ये आणि या पाच डोमेनपैकी प्रत्येक डोमेनला प्राईज दिलं जाणार आहे आणि ओव्हरऑल तीन विनर्स याच्यामधून काढलेले जाणार आहेत. फर्स्ट विनर जो असेल, फर्स्ट प्राईज हे पन्नास हजाराचा आहे, सेकंड जो आहे त्याला तीस हजाराचा आहे आणि थर्ड जो आहे हा वीस हजाराचा आहे. या हॅकॅथॉनमध्ये सर्व अ, देशातून टीम्सनी भाग घेतलेला आहे.
नमस्कार, मी doctor B R Patil, principal, Vishwaniketan engineering college. हे जे महाविद्यालय आहे हे दोन हजार तेरा रोजी दोन हजार तेरापासून सुरू झालेलं आहे. जवळजवळ दहा वर्ष झाली महाविद्यालयाला, अकरा वर्ष सुरू आहे आणि आम्ही एज्युकेशन फील्डमध्ये वेगवेगळे एक्सपेरिमेंट करत आहोत. ती हे महाविद्यालय टोटली डेडिकेटेड आहे प्रोजेक्ट बेस्ड लर्निंगला. फर्स्ट महा फर्स्ट पहिलं कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये की जे असं एक्सपेरिमेंट करत आहे. आम्ही आता project based learning, business modelling, design thinking हे मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये टाकलेलं असल्यामुळं इथून तयार होणारा विद्यार्थी हा परिपूर्ण इंडस्ट्रीच्या युजफुल होतो आणि सोशली अवेअर अंत्रप्रनर होतो. या केसमध्ये या मुलांना इन्क्रीज करण्यासाठी आणि बाकीचं एक्सपोजर मिळण्यासाठी आम्ही आत्ता आज आणि उद्या हे आमचं hackathon competition, national level hackathon competition Hack to Crack one point zero ही स्पर्धा आम्ही चालू केलेली आहे. या स्पर्धेमध्ये पूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यातून तीनशे टीम म्हणजे जव जवळजवळ बाराशे विद्यार्थ्यांनी त्यांचे प्रपोजल्स पाठवले होते. त्या तीनशे टीममधून आम्ही चांगले प्रपोजल असलेले पासष्ट टीमना पार्टिसिपेन्स पार्टिसिपेशनसाठी इथं बोलवलेलं आहे. आज सकाळी अकरा वाजल्यापासून उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जवळजवळ तीस ते बत्तीस तास ही मुलं प्रॉब्लेम स्टेटमेंटवरती काम करतील आणि एक्सपर्ट्स इंडस्ट्रीतले अकॅडमिशियन्स त्यांना असेसमेंट करण्यासाठी बोलवलेलं आहे. आणि आम्ही यातून तीन चांगले नंबर काढतोय आणि त्याला उद्या व्हॅलिडिक्टरी समारंभ आहे. या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की सोसायटीचे प्रॉब्लेम, इंडस्ट्रीचे प्रॉब्लेम, वेगवेगळ्या मिनिस्ट्रीचे प्रॉब्लेम मुलांनी लिमिटेड टाईममध्ये चॅलेंज घेऊन स्वीकारावेत आणि त्यावर सोल्युशन काढावं अप टू their satisfaction. त्यामुळं ही स्पर्धा खूप पॉप्युलर आणि आहे आणि विश्वनिकेतनचं विजनला साजेसं आहे. विश्वनिकेतनचं विजन हे असं आहे की design engineer, socially aware entrepreneur तयार करणं आणि प्रॉडक्ट डेव्हलपमेंट, स्वतःच्या टेक्नॉलॉजी, मेक इन इंडिया हे तयार करणं हे विश्वनिकेतनचं विजन आहे आणि त्याला हा साजेसा कार्यक्रम आम्ही करतो आहोत. दहा वर्ष इन्स्टिट्यूटला झालेत. आपल्या सगळ्यांची सपोर्टची गरज आहे आणि मी या सर्व पार्टिसिपेंट्स जे देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. Thank you, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.